गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा प्रारंभ दर्शवणारा एक पवित्र आणि मंगलमय सण आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जाणारा हा सण महाराष्ट्रात विशेष उत्साहात साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी ठाण्यातील ब्रह्मांड कलेक्शननी तोरण, पैठणी, रेडीमेड गुढी वस्त्र, स्वामी समर्थ मूर्ती, शंभर ते पाचशे मंत्रांचं यंत्र, इतर गोष्टी ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच नागरिकांची खरेदीसाठी मोठी लगबग देखील यावेळी दिसून येत आहे.
आता लगेच पुढच्या आठवड्यामध्ये गुढीपाडवा आपण उत्साह साजरा करणार आहोत. तर तो गुढीपाडवा साजरा करण्यासाठी आपल्याला गुढी उभारूनच साजरा करायचा आहे. तर त्यांच्यासाठी मी ठाण्यामध्ये आता आहो. तर याच्यासाठी तुम्हाला पारंपरिक पेशवाई स्टाईलमध्ये तुम्हाला गुढ्या आहेत, त्या पूर्ण सिल्क पैठणीमध्ये आहेत पूर्णपणे. हे पेशवाई आणि मस्तानी राजलक्ष्मी स्टाईल्समध्ये आणि ह्या प्रॉपर बघा, ह्याच्या निराश पूर्ण आम्ही पारंपरिक पद्धतीने पूर्णपणे केलेले आहेत. अठ्ठावीस ते अडतीस इंच याच्या साईजेस आहेत पूर्णपणे आणि किंमत पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे या रेंजमध्ये तुम्हाला या गुढ्या माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर <clears throat> स्वामी प्रकट दिन पण आपला एकतीसला येतोय, तर त्याच्यासाठी मी स्वामी समर्थांचे वटवृक्ष तुम्हाला दाखवतोय. हा प्रीमियम क्लासचा वटवृक्ष इकडे एक आहे सोळा इंच साईजमध्ये आणि त्या साईडला तुम्हाला दत्तगुरु महाराज कोरलेले अठरा इंचाचा वटवृक्ष तिथे तुम्हाला समोर दिसतोय. स्वामी समर्थ मूर्ती सोबत त्याच्या येणार आहेत आणि माझ्याकडे सहा इंचापासून ते सतरा इंच इथे वटवृक्ष लावलेले आहेत या साईडला मागे. तिकडे तुम्हाला साईजनुसार वटवृक्ष दिसतात आहेत. सहा इंच, आठ इंच, बारा इंच आणि सतरा इंच. याच्यामध्ये लाईट्स आहेत आणि मूर्ती पण सोबत येणार आहे. दरवाजा लावायला पैठणीचे तोरण तीन फूट आणि अडीच फुटाचे रेंज आहे. तसेच आम्ही यावर्षी बॅग्स लॉन्च केल्या, जूट बॅग्स. याच्यामध्ये दुल्हन बॅग्स आहेत, पैठणी याच्यावरती आहे, शरारा आहे, चनिया चोली वगैरे त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. या साईडला डिटेलिंगच्या मूर्त्या, त्या मूर्त्या कारमध्ये तुम्ही ठेवू शकता. सिंहासन मूर्ती पण माझ्याकडे उपलब्ध आहे. ही मूर्ती आहे सिंहासन आणि आशीर्वाद देणारी पण मूर्ती माझ्याकडे उपलब्ध आहे. सोलार निरंजन माझ्याकडे उपलब्ध आहेत, जे सोलारवरती चार्ज होणार आणि मोबाईलच्या चार्जरने पण चार्ज करू शकता. माझ्याकडे गजलक्ष्मी वास्तूची गजलक्ष्मी आहे. त्याच्यामध्ये गायमुख, शंख, कासव, नरनारी, कुबेर देवता, फिश आणि गणपती बाप्पा ही पूर्णपणे वास्तूचे सगळे शुभचिन्ह कोरलेली ही गजलक्ष्मी तुम्हाला मी दाखवतोय. वास्तूसाठी तुम्हाला हा सोलारवरती फिरणारा मयूर दाखवतोय मी. त्याच्यामध्ये एक लोटस पण आहे का.
ही फायर दुनी तुम्ही दाखवू शकता, लावा लॅम्प याला म्हणतात. गिफ्टिंगसाठी खूप चांगला प्रोडक्ट आहे आणि वास्तूसाठी सुद्धा. आणि स्वामी वॉलपीस पण फेसमध्ये माझ्याकडे एक आहेत.
तुमचं ते पाठीचं.
आणि हे एक वॉलपीस स्वामींचं आम्ही चांगलं युनिक प्रीमियम एक आणलेलं आहे. याच्यामध्ये सगळे संदेश तुम्हाला स्वामींचे दिसत. तर माझं ठाण्या चरेमध्ये शॉप सुद्धा आहे, ठाणे चरेमध्ये शॉप सुद्धा आहे माझं. आणि त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप नंबरला eight double six eight seven four three six two five या नंबरला फक्त हाय मेसेज सेंड करा. माझं ऑटोमॅटिक ॲड्रेस, शॉपची लिंक, फेसबुक लिंक आणि कॅटलॉग लिंक तुम्हाला मिळणार. धन्यवाद.